नमस्कार, मी Mayura Neneagte आज आपल्या सगळ्यांसमोर कुसुमाग्रजांची कणा ही कविता सादर करणार आहे. आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये बरीच संकटं येतात, उतार चढाव येतात. अशा वेळेला एखादी व्यक्ती अशी असावी की जिनं आपल्या पाठीवरून मायेचा हात फिरवावा आणि म्हणावं, काळजी करू नकोस, तू लढ, मी आहे तुझ्या पाठीशी. आणि हे वाक्य आपल्याला ते संकट सामोरे जाण्यासाठी खूप बळ देऊन जातं. अशाच काही आशयाची आत्ताची आपली ही कविता आहे. आणि कुसुमाग्रजांची लेखणी बघा, याच्यामध्ये त्या सरांकडे तो शिष्य आलेला आहे ज्याचं गंगेच्या पुरामध्ये सगळं काही वाहून गेलंय आणि फक्त बायको तेवढी वाचली आहे. पण तरीसुद्धा त्या पुराच्या पाण्याला त्यांना मा त्यांनी माहेरवाशिणीची उपमा दिली आहे. आणि माहेरवाशिणी म्हटल्यावर ती रिकाम्या हाती कशी जाईल? म्हणजे प्रत्येक गोष्टीकडे आपण कसं पॉझिटिव्हली बघायला हवं हे सुद्धा कुसुमाग्रज आपल्याला शिकवून जातात. सादर करते कणा. ओळखलं का सर मला? पावसात आला कोणी. ओळखलात का सर मला? पावसात आला कोणी. कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगा माई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशिणीसारखी चार भिंतीत नाचली, माहेरवाशिणीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे.
खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नकोत सर, जरा एकटेपणा वाच वाटला. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नकोत सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा. धन्यवाद.